प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब.
khalapur Rashtrawadi युवक काँग्रेस माजी अध्यक्ष कुमार दिसले यांच्यावर अन्यायकारक गुन्हा मागे घ्यावा, तसेच khalapur पोलीस स्टेशनचे फौजदार सचिन पवार यांना निलंबन अथवा बदली करावी अशी मागणी करत रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी khalapur पोलीस स्टेशन बाहेर ठिय्या आंदोलन पुकारले होते. या आंदोलनात khalapur आणि कर्जत तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होऊन आपल्या समर्थनाची ताकद दाखवत पोलीस अधिकारी वर्गाच्या समेत चर्चा करून सदर प्रकरणी न्याय मिळावा अशी भूमिका ठाम मांडली.
शांतता भंग करणाऱ्या पीआयचा, तुमची शांतता भंग करणाऱ्या पीआयचा.
शासकीय यंत्रणेवर कोण दबाव टाकतोय हे मी पत्रकारांना सांगण्याची आवश्यकता नाही, पत्रकारांना माहिती आहे. पण जो जो अशी दबाव टाकण्याचा प्रयत्न करील त्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी चोखपणे उत्तर दिले जाईल. काँग्रेस पार्टी khalapur तालुका यांच्या माध्यमातून आम्ही khalapur पोलीस स्टेशनवर एक आंदोलन छेडलं होतं. आमच्या सर्वांच्या लक्षात आलं की आमच्या एक सहकार्यावर चुकीच्या पद्धतीने गुन्हा दाखल झाला आहे. त्याला खऱ्या अर्थाने आपण न्याय देणं गरजेचं आहे, त्याचा आवाज उठवणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही khalapur Rashtrawadi Congress पार्टीच्या माध्यमातून khalapur पोलीस स्टेशनला आम्ही एक आंदोलन छेडलं होतं. आम्ही पोलीस स्टेशनची DYP साहेब असतील, ते PI साहेब असतील, यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्याचा सर्व ज्या आमच्या मनातल्या ज्या शंका होत्या त्या शंका दूर झालेल्या आहेत. आणि खऱ्या अर्थाने आमच्या ते आमचा कुमार असेल, आमचे सर्व महिला भगिनी असतील, तिथे झालेला वाद असेल तो आपसा आपसात मिटेल अशी आम्हाला एक शाश्वतीसुद्धा पोलीस यंत्रणेने दिलेली आहे. परंतु जो गुन्हा दाखल झाला आहे तो सुद्धा लवकरात लवकर मागे घेण्यात येईल असं आम्हाला पोलिसांनी शब्द दिला आहे.
नावाच्या गावामध्ये काही भांडणं झालेली होती. त्याच्यामध्ये khalapur पोलीस स्टेशन या ठिकाणी क्रॉस राईटचे गुन्हे दाखल झालेले होते. त्याच्यामध्ये आज राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने या ठिकाणी हे आंदोलन देखील करण्यात आलेलं होतं व या आंदोलनाच्या अंती सर्व आंदोलनकर्ते आणि पोलीस प्रशासन यामध्ये सकारात्मक चर्चा होऊन त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत तर त्यांनी ते निवेदन स्वरूपात या ठिकाणी दिलेलं आहे आणि निश्चितपणे त्यांच्या निवेदनावर योग्य तो कायदेशीर बाबींची सर्व पडताळणी करून आणि सर्व बाबींची पडताळणी झाल्यानंतर जी काही कायदेशीर कारवाई आहे तर ती पोलीस प्रशासनाकडून करण्यात येईल. कुठल्या प्रकारची चुकीची कारवाई पोलीस प्रशासनाकडून होणार नाही याबाबतची देखील आम्ही त्यांना हमी दिलेली आहे. आणि सकारात्मक चर्चा सर्व आंदोलनकर्त्यांचं समाधान झाल्यानंतर आज रोजी पक्षाच्या वतीने हे आंदोलन मागे घेण्यात आले.